शिक्षकांना बीएलओच्या कामातून मुक्त करा, शिक्षक समिती कास्ट्राईब संघटनेची तहसीलदारांकडे मागणी. बीएलओच्या कामातून शिक्षकांना मुक्त करा या मागणीसाठी प्राथमिक शिक्षक समिती व कास्ट्राईब शिक्षक संघटना चंदगडच्या वतीने तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे मंगळवारी केली. प्राथमिक शिक्षकांना बीएलओचे काम लावल्याने शैक्षणिक कामातून अडचण निर्माण होत आहे. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत असून ते थांबविण्यासाठी त्या कामातून शिक्षकांना मुक्त करावे. तसेच विधानसभा निवडणुकीसाठी नेमलेल्या शिक्षकांची गैरसोय झाली असून यापुढे असे पुन्हा होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. तुमच्या मागणीविषयी योग्य तो निर्णय घेऊ असे आश्वासन तहसीलदार चव्हाण यांनी शिष्टमंडळाला दिले. यावेळी शिक्षक समिती अध्यक्ष धनाजी पाटील, कास्ट्राईबचे अध्यक्ष विजय कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद पाटील, कोषाध्यक्ष सुनील कुंभार, संचालक बाबूराव परीट, विनायक प्रधान, राजाराम जोशी, ज्योतिबा बामणे, विश्वनाथ गावडे, महिला आघाडी अध्यक्षा मीना लोबो, शीतल पाटील, शिल्पा तुर्केवाडकर, पूजा तुपारे, शीतल कुरणे, स्नेहल वाघमारे उपस्थित होत्या.